नमस्कार, मी विश्वास उटगी. आजच्या आपल्या ह्या विश्वासमत कार्यक्रमामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपण बोलणार आहोत. लोकसभेमध्ये राहुल गांधीचे जे घणाघाती भाषण बजेटच्या संदर्भात झालं, त्याच्यावरती अनुराग ठाकूर हे मंत्री आहेत, एनडीएचे मंत्री आहेत, पण ते विशेष करून भारतीय जनता पक्षाचे एक नेते आहेत आणि हिमाचल प्रदेशमधून येतात. हिमाचल प्रदेशमध्ये त्यांना स्वतःची सीट राखता आली नाही म्हणून ते राज्यसभेमध्ये आहेत. पण मोदी भक्तीमध्ये काही त्यांची कसूर होत नाही कधी. राहुल गांधींनी जेव्हा जातीय जनगणना झालीच पाहिजे, आणि मी इंडिया अलायन्सच्या वतीने इथे सांगतो की याच सभागृहात आम्ही जातीय जनगणनेचं बिल मंजूर करून घेऊ आणि या देशामध्ये प्रत्येक जात त्याची गणना ही आम्ही करू, हे त्यांनी जाहीर केलं. संतापाचा उद्रेक अनुराग ठाकूर यांचा इथेच झालेला दिसतोय. अनुराग ठाकूर यांनी उत्तर देताना असं सांगितलं की राहुल गांधीची जात काय आणि ते गणना मागतायत. राहुल गांधीची जात कोणती आणि ते जातीय जनगणना मांडतायत. ही मागणी त्यांना इतकी जिव्हारी लागली आहे की त्यांनी राहुल गांधीची जातच काढली. आपल्याला सगळ्यांना हे माहिती आहे की राहुल गांधीच्या संदर्भामध्ये राष्ट्रीय संघ आणि भारतीय जनता पक्ष गेले अनेक वर्ष किती अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ट्रोलिंग करतो आणि त्यामुळे संघप्रणीत जे व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा ट्रोल कंपनी आहे त्याच्यामध्ये राहुल गांधी हे राहुल खान असं त्यांचा उल्लेख होतो, कारण ते फिरोज खान आणि इंदिरा गांधी, म्हणजे फिरोज खान हे कोणी शोधून काढलं मला माहित नाही, पण इंदिरा गांधी आणि फिरोज यांचे पुत्र राजीव गांधी आणि त्यांचे पुत्र राहुल गांधी संपूर्ण या भारतीय जनता पक्षाच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत ते राहुल खान असं उल्लेख करतात. राहुल गांधी आता जवळजवळ 100 खासदारासहित काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतात. ते लीडर ऑफ the opposition आहे आणि जवळजवळ 237 खासदारांचं ते नेतृत्व करतात इंडिया अलायन्सचं लोकसभेमध्ये.
प्रश्न असा आहे की या सेशनच्या सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो हिंदुत्वाचा जो अजेंडा आहे तोच राहुल गांधींनी त्यांच्या भाषणात उद्ध्वस्त केला. budget session चालू झाल्यानंतर मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की मोदी मॉडेल ऑफ इकॉनॉमी हे उद्ध्वस्त होईल या बजेटच्या निमित्ताने, आणि नेमकं राहुल गांधींनी हे केलेलं आहे. अत्यंत इफेक्टिव्ह भाषण राहुल गांधीचं झालेलं आहे. आणि त्या एका प्रक्रियेमध्ये महाभारतामध्ये अभिमन्यूला मारण्याकरता जो चक्रव्यूह रचण्यात आला त्याचा कमलाकार जो होता, कमळाच्या एका त्याचे जे काही कमल पुष्पाचे जे आकार आहे त्या आकाराचा तो चक्रव्यूह होता. आणि त्याच्यात त्यांनी नावं घेऊन सांगितली की हा चक्रव्यूह 21व्या शतकातला भारतीय जनतेतला किसान, मजूर, युवा, छोटे उद्योग हे जे काही चक्रव्यूहात मारले गेलेले अभिमन्यू आहेत, हा चक्रव्यूह रचणारे नरेंद्र मोदी, अमित शहा, आणि त्यांनी नावं घेऊन सांगितली नरेंद्र मोदी, अमित शहा याच्याबरोबर त्यांनी अजित डोवाल यांचं पण नाव घेतलं आणि मोहन भागवत यांचं पण नाव घेतलं. इथेच थांबले नाहीत ते, तर अनिल अंबानी म्हणजे मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांची पण नावं घेतली. गौतम अदानी आणि अंबानी यांचं नाव lok sabha अध्यक्षांना खटकलं आणि त्यांनी त्यांना थांबवलं. पण तरीही प्रचंड गदारोळ चालू असताना ही जी काही सहा माणसं जी आहेत, ज्या सहा माणसं महाभारतातल्या चक्रव्यूह रचणारे जे होते त्याच्यामध्ये अर्थातच महाभारतातली सगळी नावं त्यांनी घेतली. पण इथे ही नावं घेतल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी सगळेजण मोदींच्या संरक्षणासाठी आता उत्तर देताना तुटून पडतायत. आणि त्यात हे अनुराग ठाकूर चक्रव्यूहाच्या एका टप्प्यावरती राहुल गांधींनी जातीय जनगणना झाली पाहिजे हे आमचं म्हणणं आहे, ते आम्ही करू, कारण या देशामध्ये जी विषमता आहे ती मागास जातीत या आर्थिकदृष्ट्या पण मागास आहेत आणि 20 लोकांनी बनवलेले हे बजेट हलवा करताना निर्मला सीतारामन यांनी या मागास जाती, भटके विमुक्त जमाती, जाती जमाती समूह, SC आणि ST यांच्यामध्ये, अल्पसंख्याक यांच्यामध्ये या 20 लोकांमध्ये एक एकच आहे. आणि बजेटमध्ये त्यांच्यावरती तरतूद किती, युवकांवरती तरतूद किती आहे, मध्यम वर्गासाठी काय तरतूद आहे टॅक्सच्या बाबतीमध्ये, कशा पद्धतीने मध्यम वर्गाच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे कॅपिटल गेन टॅक्सच्या संदर्भामध्ये किंवा इंडेक्सेशनच्या बाबतीमध्ये, आदिवासी आणि शेतकऱ्यांमध्ये किती मोठा अन्याय केलेला आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये MSPचं कानून कायदाच केला पाहिजे हेही या सभागृहात करू हेही त्यांनी सांगितलं. आणि ही या देशातली 21व्या शतकातली विषमता जी आहे ही दूर करण्याकरता या सगळ्या जाती जमातींच्या उद्धाराकरता या देशातल्या जनतेवरती त्या जातीची जनगणना झाल्यानंतर बजेटमध्ये त्यांच्या समूहांकरता योग्य ती बजेट तरतूद करणं या दृष्टीने राहुल गांधी सातत्याने जनसभांमध्ये बोलतात आणि सातत्याने लोकांशी बोलतात. हीच मांडणी त्यांनी लोकसभेत पण केली आणि नेमकी हीच जिव्हारी लागली, कारण आपल्या देशातला जो मीडिया आहे त्या मीडियाने राहुल गांधींना सततच ट्रोल केले, किंबहुना त्याच्या विरुद्ध गेली काही वर्ष नव्हे या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा राहुल गांधीचं हे म्हणणं कुठल्याही मेनस्ट्रीम मीडियाने कव्हर केलेलं नाहीये. पण आता ते प्रत्यक्ष लोकसभेच्या प्लॅटफॉर्मवरून जेव्हा बोलतात तेव्हा भारतीय जनता पक्षातले सगळे नेते प्रचंड अस्वस्थ झाले. त्यांचा हिंदुत्वाचा अजेंडा जो किती बेगडी आहे तो समाजामध्ये विभागणी करणारा आहे, जाती जातींमध्ये आगी लावणार आहे आणि ते करतायत. ते गेल्या 10 वर्षात आपण सगळे बघतो. हे मागच्या वेळेस राहुल गांधीच्या भाषणातून आलं, त्यातून ते संतप्त झालेले भारतीय जनता पक्ष लोक त्या ठिकाणी तर सगळं केंद्रीय मंत्रिमंडळच संतप्त झालं होतं. त्या बजेटच्या वेळेस मोदी तोंड चुकवतायत, मोदी येत नाहीयेत, ते परवा शेवटी शेवटी आले. पण मुद्दा असा, अर्थमंत्र्यांनी सगळं भाषण ऐकलेलं आहे, डिफेन्स मिनिस्टरनी सगळं भाषण ऐकलेलं आहे, अग्निवीरांचा कधी कसा अभिमन्यू होतो हेही ऐकलेलं आहे, सभापतींनीच कित्येक वेळा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला हेही झालं. पण अनुराग ठाकूर यांनी जातीय जनगणनेच्या निमित्ताने राहुल गांधींची जातच काढण्याचा प्रयत्न केला आणि याला कोणी नव्हे तर अखिलेश यादव समाजवादी पक्षाचे आणि इंडिया अलायन्सचे नंबर 2 चे नेते आता त्या ठिकाणी उठून उभे राहिले आणि त्यांनी तगडा जबाब विचारला की तुम्ही जात कशी मागू शकता, कोणाची कोणाची जात कशी काढू शकता, तुम्हाला काय अधिकार दिलेला आहे. या पद्धतीने संपूर्ण इंडिया अलायन्सचे लोक राहुल गांधींच्या बाजूने उभे राहिले. पण अनुराग ठाकूर यांनी काही माफी मागितली नाही, कशी माफी मागतील? गोली मारो सालो को म्हणणारे निवडणुकीच्या प्रचारामध्ये मागच्या वेळेस हेच ते अनुराग ठाकूर, सातत्याने हिंदू मुस्लिम करणारे हेच ते अनुराग ठाकूर. पण मोदींचे चहेते असे हे तरुण नेतृत्व भारतीय जनता पक्षाचं भविष्य आज लोकसभेत बोलू लागले की राहुल गांधीची जात काय आणि ते जाती जनगणना मागतात. वास्तविक कुणी कोणाची जात या देशामध्ये या संविधानानुसार मागू शकत नाही. होय, संविधानाने आरक्षणाचा मुद्दा SC आणि ST OBCच्या बाबतीत दिलेला आहे. काहींचा रोजगाराच्या बाबतीत आहे, काहींचा शिक्षणाच्या बाबतीत आहे, अनेक ठिकाणी आरक्षणाचे मुद्दे आहेत, ते संविधानाने दिलेले अधिकार आहेत. पण कोणी कोणाची जात विचारत नसतं, किंबहुना ते अत्यंत अनैतिक आहे आणि संविधानाच्या दृष्टीने गैर सुद्धा आहे. कुणाची जातही काढू नये, अर्थात जात ही कधी जात नाही, ती नष्ट होत नाही. स्वतः आंबेडकरांनी जाती निर्मूलन कशी व्हावी याकरता खूप आयुष्यभर खटपट केलेली आहे, पण जात ही संपत नाही. कारण वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये मनुस्मृती मांडणाऱ्यांनी ही जात संपूच नये अशी व्यवस्था केली आहे. आणि आज मनुस्मृती मांडणारे लोक या देशात सत्तेवर आहेत आणि त्या ठिकाणी जातीय जनगणना का करावी याचं एक लॉजिक, याचं इकॉनॉमिक्स जेव्हा राहुल गांधी मांडत होते, राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाने यापूर्वी जातीय जनगणना नवे विरोधच केलेला आहे. पण ही आमची चूक होती असं मान्य करून राहुल गांधींनी जातीय जनगणना याच पार्लमेंटच्या लोकसभेच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही इंडिया अलायन्स म्हणून मंजूर करून घेऊ हे जेव्हा जोरात सांगितलं तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या मनुस्मृती मांडणाऱ्या लोकांच्या पोटात शूळ निर्माण झाला. ते आग बबुला झालेले आहेत, ते चिडले आहेत, प्रचंड संतप्त आहेत आणि म्हणून त्यांनी राहुल गांधीची जात काढली. पण अर्थात राहुल गांधींनी स्पष्टपणे सांगितलं, असे हजार अपमान मी पचवलेले आहेत, त्यामुळे मला शिवी दिली तरी काही फरक पडत नाही, पण या देशातल्या 85% पेक्षा जास्त लोक हे विषम परिस्थितीत राहतात, असमान परिस्थितीत राहतात आणि 1% लोकांच्या हातात या देशाची 90% जास्त संपत्ती ही एकवटलेली आहे. आणि बजेट विषयी सांगताना त्यांनी सांगितलं, हे बजेट त्याच कॉर्पोरेट्सला अधिक श्रीमंत करणारं आणि 46 लाख पूर्णांक 66 लाख क्रोर्स हे जे काही बजेट आहे ते शेवटी काही मूठभर लोकांची संपत्ती वाढवणार आहे आणि ते कॉर्पोरेट्स आहेत, ते अदानी आणि अंबानी आहेत. आणि म्हणून त्या चक्रव्यूहामध्ये त्यांनी नाव घेतलं. ती नावं घ्यायला जेव्हा सभापतींनी आक्षेप घेतला त्यामुळे A1 आणि A2 म्हणू का, पण जाहीरपणे ते सातत्याने मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांचं नाव घेऊन या देशाची अर्थव्यवस्था ही मक्तेदारी भांडवलदारी अर्थव्यवस्था बनते आहे आणि म्हणून विषमता आहे आणि म्हणून असमानता आहे आणि म्हणून जातीय जनगणना करून 2011ला या देशाची जनगणना झाली, 2021 साठी व्हायला पाहिजे, ती तर झालीच नाही. गेल्या 10 वर्षात सरकार ही जनगणना न झाल्यामुळे जे काही आर्थिक स्वरूपाचे आकडे द्यायला पाहिजे ते देत नाहीत आणि देतात ते खोटे देतात. त्यामुळे 5 ट्रिलियन इकॉनॉमीचे बकवास हा सतत आपल्याला ऐकायला मिळतो. आपल्याला अनेक चुकीच्या गोष्टी ऐकवतात आणि माध्यम आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. त्या चुकीच्या आहेत, कारण 2011 नंतर जनगणना झालेली नाहीये, पण हा झाला जनगणनेचा प्रश्न. पण जातीय जनगणना ही बिहार राज्याने केल्यानंतर त्यांनी 50% पुढे जाऊन 65% जेव्हा आरक्षण केलं, ते आरक्षण आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा रद्द केलेलं आहे. प्रश्न तिथे आरक्षणाचा आहे. पण जातीय जनगणना झाल्यानंतर बिहारमध्ये 1 लाख लोकांना नोकऱ्या मिळाल्या, केवढी मोठी गोष्ट आहे. पण इथे मुद्दा असा राहुल गांधींचा की जातीय जनगणना केल्यानंतर कोण किती प्रमाणामध्ये जाती आहे त्या अनुषंगाने एज्युकेशनचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न असेल किंवा रोजगार निर्मिती आणि सरकारमध्ये पदं भरण्याचा प्रश्न असेल, आणि त्याचबरोबर हा बजेट जो आहे त्या बजेटमध्ये सर्वांना समान न्याय देण्याकरता हे जे मूलभूत प्रश्न जे आहेत, घटनात्मक मूलभूत अधिकार आहेत जनतेचे, अल्पसंख्याकांचे असतील, विविध जातींचे असतील, गरिबांचे असतील, मागासवर्गीयांचे असतील, हे जर दूर करायचे असतील तर आर्थिक बजेट हे जातीय जनगणना झाल्यानंतर आपल्याला कळू शकतं. आणि म्हणून ते सातत्याने हेही म्हणत आले की पहिल्या प्रथम आपण जातीय जनगणना करू आणि मग इकॉनॉमिक सेन्सस करू. यावर सुद्धा मी जानेवारी महिन्यात एक व्हिडिओ केला होता. मणिपूर ते मुंबई पदयात्रेच्या वेळेस मी जाणीवपूर्वक एक व्हिडिओ केला होता की जातीय जनगणना पहिल्यांदा आणि त्यानंतर ताबडतोब इकॉनॉमिक सेन्सस, म्हणजे कुणाकडे किती संपत्ती आहे, किती विषमता आहे, ही विषमता दूर करायची असेल तर टॅक्स पेयर्सच्या एकूण जीएसटी आणि डायरेक्ट टॅक्स मधून जे बजेट बनतं त्या बजेटमधून लोकांची गरिबी दूर करून रोजगार निर्मिती आणि तालुका आणि जिल्ह्याला विकेंद्रित अर्थव्यवस्था निर्माण करून रोजगार कशी निर्मिती करता येईल, म्हणजेच या अर्थव्यवस्थेवरती जी मक्तेदारी भांडवलांची पकड आहे, जे वित्त भांडवलाची पकड आहे ती ढिली करायची असेल, त्या चक्रव्यूहातून त्यातून गरिबांना बाहेर काढायचं असेल आणि त्यांचं आर्थिक जीवनमान चांगलं सुधारायचं असेल तर जातीय जनगणना पहिली आणि मग इकॉनॉमिक सेन्सस घडवून आणणं. हे जेव्हा राहुल गांधी लोकसभेच्या प्लॅटफॉर्म होतात तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या तमाम खासदार आणि कॅबिनेटचं धाबं दणाणतंय. आणि म्हणून अनुराग ठाकूर हे राहुल गांधीच्या जातीवरती उतरतात.
कोणीही कोणाची जात विचारू नये अशी एकूणच भारतीय संस्कृती आहे. पण मनुस्मृती मांडणारे लोक हे नेहमी दुसऱ्याची जात काढतात आणि ते सर्वांनाच शूद्र समजतात. वास्तविक कर्तृत्वाने अनुराग ठाकूर कोण आहेत आणि कर्तृत्वाने राहुल गांधी कोण आहे याची तमाम भारतीयांना नव्हे तमाम जगाला कल्पना आहे. त्यामुळे अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधीची जात काढली तर राहुल गांधींनी असे शेकडो नव्हे हजारो अपमान पचवले. पण या वृत्तीचं करायचं काय? भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय संघ या संस्कृतीविषयी बोलत असतो, किंबहुना हिंदू संस्कृती असं काहीही सांगत नाही, परंतु हे भाषिक हिंसा ज्या पद्धतीने वापरतायत, मग ती कंगना रणावत असेल किंवा अनुराग ठाकूर असेल, कोणत्या प्रतीचे खासदार आपल्यातल्या काही लोकांनी निवडून दिलेले आहेत याच्यावरती प्रश्न पडावा. राजकीय संस्कृती कोणत्या पातळीची आहे आणि ते लोकसभेत आणि राज्यसभेत जाऊन बसलेली आहे हे ऐकून आणि बघून किंबहुना कीव वाटते. आणि म्हणून गेल्या 10 वर्षातलं भारतीय जनता पक्षाचं किंबहुना राष्ट्रीय संघाचं हे सरकार कुठल्या अत्यंत घाणेरड्या नीच पातळीवरती येऊन थांबलेलं आहे याची घृणा वाटते. कुणी कुणाची जात विचारू नये आणि कोणी कोणाला जात सांगू नये. किंबहुना ज्या मागास जाती आहेत त्यांचा अपमान न करता त्यांचं पर कॅपिटा इन्कम कसं वाढावं याकरता बजेट ही एक प्रक्रिया आहे अर्थव्यवस्थेमध्ये, ज्या अनेक रेग्युलेटरी सिस्टम्स आहेत आणि ही जी काही संविधानाने निर्माण केलेली संस्था आहे, लोकशाही संसदीय संस्था आहे, या सर्वांचं काम आहे की आर्थिक विषमता दूर करणं आणि जे मागास जाती त्यांना पुढे आणण्याकरता, स्पर्धेमधून पुढे आणण्याकरता त्यांना त्यांना आरक्षण देणं, त्यांना विशेष संधी देणं, बजेटमध्ये त्याच्यावरती जास्त त्यांच्याकरता खर्च करणं आणि विशेष करून शिक्षण, आरोग्य आणि रोजगार निर्मिती यावरती जास्त खर्च करणं, याकरता जातीय जनगणना ही अत्यावश्यक आहे. आणि जेव्हा काँग्रेस आणि इंडिया अलायन्स हे त्याचा स्वीकार करतात आणि ते याच लोकसभेच्या प्लॅटफॉर्मवरून आम्ही ते यशस्वी करू असं जेव्हा म्हणतात, तेव्हा सत्तेवर असलेला हा एनडीए 3 272 न गाठणारा भारतीय जनता पक्ष तो 240 वरती राखला आहे, त्यांचं धावं दणाणलेलं आहे. आणि म्हणून अनुराग ठाकूर त्यांना कोणतंही आर्ग्युमेंट त्यांच्याकडे नसल्यामुळे किंबहुना तेवढी त्यांची बुद्धी पण नाही आहे, ते राहुल गांधीच्या जातीपर्यंत आले. अशा तऱ्हेची संस्कृती भारतीय जनता पक्षाची आणि मनुस्मृती जर हाणून पाडायची असेल तर भारतीय जनता पक्षाला ज्या ज्या ठिकाणी मतपेटीतून हरवता येईल ते सगळं भारतातल्या जनतेने करावं. राहुल गांधींचा हा जो काही अशा तऱ्हेचा अपमान आहे, जात विचारून जाणीवपूर्वक केलेला जो अपमान आहे अनुराग ठाकूरकडून, याचा बदला हा बॅलेट पेपरमधून भारतातली जनता पुढच्या 4 राज्यांमध्ये आणि त्याही नंतर घेतल्याशिवाय राहणार नाही. अनुराग ठाकूर कोण आहे? पण शेवटी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याने या माणसाला अजूनपर्यंत ते थांबवलं असं दिसलं नाही. त्याच्या वतीने सुद्धा कोणी माफी मागितली असं दिसलेलं नाहीये. हीच ती खरी भारतीय जनता पक्षाची आणि राष्ट्रीय स्वयंसेवकाची संस्कृती आपल्याला दिसली आहे. आणि म्हणून राहुल गांधींच्या जातीबद्दल जाण्याची खरी काहीच गरज नाही. खरं तर जाती निर्मूलन झालं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्ती कोण पथे हा एक अत्यंत महत्वाचा ग्रंथ अगदी सुरुवातीच्या काळात लिहिला आहे. ती 21व्या शतकात ती जात संपत नाही हेच खरं, पण किमान सर्व जातींचं आर्थिक उत्थापन होण्याकरता बजेटमध्ये योग्य तो एक पर कॅपिटा इन्कम वाढावं या दृष्टीने बजेट बनणं हे राहुल गांधी जर बोलणार असतील तर राहुल गांधींना तमाम जनतेने पाठिंबा दिला पाहिजे आणि जात काढणाऱ्या अनुराग ठाकूरांच्या भारतीय जनता पक्षाला माती सारली पाहिजे असाच तो अर्थ आहे. त्यामुळे राहुल गांधींचा जाती अपमान करणारे जात विचारून अखिलेश यादवनी ताबडतोब उठून त्याच्यावरती जाब विचारलाच आहे. आता जनतेने जाब विचारणं आवश्यक आहे. मी इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण तो लाईक करावा, सर्क्युलेट करावा आणि मॅक्स महाराष्ट्राचे आपण सबस्क्रायबर व्हावे ही नम्र विनंती. इथेच थांबतो. धन्यवाद.